शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेई ना पुढाकार, सारे नीच मानली हार. इतक्यात अचानक इतक्यात अचानक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाली दरबाराची. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा काप्या चळचळ. वाटेत भेटेल वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल आणि पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा वा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. रायबा म्हणतो, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपल्याला टिकावं लागणं अशक्य आहे. काही दिवसासाठी आपण कुठंतरी अन्यस्थळी निघून जाऊ. मासाहेब म्हणतात, काय म्हणतात रायबा? रायबा म्हणतो, मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही तर राजांच्या जीव वाचणं गरजेचं आहे. मासाहेब म्हणतात, रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहद, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. महाराजांना भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिर जी जी जी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिर जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वारी त्याने केला, कट्यारीचा वारी त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतई अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टारा टारा फळलं पोटाला, टारा टारा फळलं पोटाला, टाडा गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.
हर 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 हर. मित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. निळ्या निळ्या आकाशात वीज चमकली ढगात, निळ्या निळ्या आकाशात वीज चमकली ढगात, शिवाजी सारखा राजा पुन्हा येणार नाही या जगात, पुन्हा येणार नाही या जगात. अरे वाकडी तिकडी बाबर, तू बाबळीत होता कोल्हा, त्यांनी मला डोळा आणि जय शिवाजी बोलला. शिवाजी महाराजांचं नाव कधी तुम्ही उलटं वाचून पाहिलं का? त्याचा अर्थ जीवाशी होतो. जो राजा आयुष्यभर जीवाशी खेळला तो राजा म्हणजे शिवाजी. अरे जीवाशी खेळणारा राजा तोच हा खरा शिवाजी. निजामाने निजामशाही निर्माण केली, आदिलशहाने आदिलशाही निर्माण केली, कुतुबशहाने कुतुबशाही निर्माण केली, तर मोगलांनी मोगलशाही निर्माण केली. पण माझ्या राजाने माझ्या राजाने शिवाजीशाही न निर्माण करता माझ्या राजाने लोकशाही निर्माण केली, लोकशाही निर्माण केली. सळसळते आमचे रक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचेच भक्त. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमुद्रा लिहिली होती. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिपदेच्या चंद्रकृतीप्रमाणे वाढत जाणारी व सर्व विश्वाला वंदन करणारी अशी शहाजी राजाचा पुत्र शिवाजी राजा याची ही राजमुद्रा सर्व विश्वाला वंदनीय आहे. ज्यांना तेरा वर्षात तेरा भाषांचं ज्ञान होतं, ज्यांनी तेराव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, ज्यांना जगाच्या पहिल्या बुलेट प्रूफ जॅकेटचे निर्माता म्हणून ओळखले जाते, ते म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. औरंगजेब धर्मवीर संभाजी महाराजांना विचारतो, संभा तुझे हमसे डर नहीं लगता? तू जानता है तू मुगल सल्तनत में खड़ा है, तू झुक हमारे सामने, मुजरा कर हमें. संभाजी महाराज म्हणाले, अरे हट, तुला आम्ही मुजरा करायचा, स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात आलेत, तूच आम्हाला मुजरा कर. हे ऐकून औरंगजेब चिडला. तो म्हणाला, संभा तेरे जैसा एक भी तेरे जैसा एक भी मेरे चारों बेटे में सोता, मैं पूरे भारतवंश को, पूरे मराठा साम्राज्य को मुगल सल्तनत बना देता. अरे तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने जुबान काट दी उसकी, हमने जुबान काट दी उसकी, लेकिन उसने मांगे नहीं रहम के दो लफ्ज. हमने हाथ काट दिए उसके, हमने हाथ काट दिए उसके, लेकिन उसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. हमने पाव काट दिए उसके, लेकिन उसने घुटने नहीं टेके हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन उसने गर्दन नहीं झुकाई हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. संभाजी महाराज कवी कलशांना म्हणतात, कवीजी, कवी आहात आपण, या प्रसंगी सुचते काय कधी कविता? कवी कलश म्हणाला, हा असला कसला राजा आहे, औरंग्याच्या पुढ्यात आहे, मृत्यूच्या दारात आहे, म्हणतोय सुचते का कधी कविता? कवी कलश म्हणाला, जी हा राजन, का नाही. यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो तू वतप तेज निहार के धकत तज्ज औरंग, धकत तज्ज औरंग. म्हणजे या रावणाच्या सभेत जसा हनुमान बंदिस्त होता तसा माझा राजा या औरंग्याच्या सभेत बंदिस्त झालाय. लहू लसत सिंदूर सम खूब लढ्यो तुम जंग. म्हणजे ज्याप्रमाणे हनुमानाने अंगाला सिंदूर लावला होता त्याचप्रमाणे माझ्या राजाचा अंग रक्ताने लाल झालेला आहे. आणि राजे, काय तुमचं धैर्य, काय तुमचं शौर्य, काय तुम्ही लढलात, हे बघून हा औरंगजेब सुद्धा घुटण्यावर बसला आहे. शेवटी औरंगजेब.